यूट्यूबमध्ये करिअर करायचं स्वप्न तर बघितलं आहे, पण ते पूर्ण करण्यासाठी खूप ध्येय, खूप चिकाटी अशी लागते, हे स्वानुभवावरून बोलते मी. म्हणजे मुलं ही झालीत आपल्याला मातृत्वाचा गोंडस अनुभव द्यायला झालीत का आईची सत्व परीक्षा, म्हणजे आईच्या सहनशक्तीचा अंत बघायला ही मुलं आलेत असं मला खरोखर वाटतं कधी. तर अशी रेडी आहे आळूवडी. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये आणि स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर असं झालं, यूट्यूबमध्ये करिअर करायचं स्वप्न तर बघितलं आहे, पण ते पूर्ण करण्यासाठी खूप ध्येय, खूप चिकाटी अशी लागते, हे स्वानुभवावरून बोलते मी. खरं कालचा दिवस खूप छान होता. खूप आम्ही खूप ठिकाणी गेलो होतो, जेवायलासुद्धा छान छान काय बनवलं होतं. पण असं डोक्यात आलं नाही की बाबा थोडंसं शूट करूया किंवा काय. तर असं नंतर वाटलं की बाबा थोडंसं शूट केलं असतं तर आपला एक व्हिडिओ झाला असता छानसा. तर असं आधी पण मी मे महिन्यामध्ये गावाला गेलेली, लग्न होती बरीच. आणि हे ते मी नंतर कंटिन्यू करते, हिच्याबद्दल सांगते. हे म्हणजे हां थांब. तर आता मी गावाला होती तर झाले असते व्हिडिओ. हिचं हे असं चालू असतं. मला एक एक वेळ असं वाटतं की बाबा मुलं म्हणजे मुलं ही झालीत आपल्याला मातृत्वाचा गोंडस अनुभव द्यायला झालीत का आईची सत्व परीक्षा, म्हणजे आईच्या सहनशक्तीचा अंत बघायला ही मुलं आलेत असं मला खरोखर वाटतं कधी कधी. एवढा त्रास म्हणजे काही काही वेळ असं वाटतं बाप रे काय हे मुलं म्हणजे काय अगदीच, ही तर मला एवढी त्रास देते ना. आणि मग इच्छा असूनसुद्धा कधी कधी काय होतं की व्हिडिओ काढावा असं वाटत नाही. म्हणजे हिला सांभाळावं की बाबा हिला सहन करावं की व्हिडिओच्या पाठीमागे जावं. तर मग मी पहिला ऑप्शन निवडते, व्हिडिओ काय करत बसत नाही. म्हणजे जे काही जमेल मग ते थोडंफार असं शूट करायचा प्रयत्न करते. तर माझं लेकरू काय मला नीट शूट करून देत नाही, मध्ये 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 तिचं येणं चालूच आहे. तर काल असं झालं, काल खूप छान दिवस, जसं मी मगाशी सांगितलं, खूप छान दिवस चाललेला असं. आणि मग संध्याकाळी ॲज युज्युअल संडे होता, आज मंडे, काल संडे होता, त्याच्यामुळे आम्ही बाहेर पडलो होतो. श्रियाची इच्छा, तिला गार्डनला वगैरे जायचं. तिला खरं तर दुसरीकडे जायचं होतं, पण तिला गार्डनवर भागवलं आणि मग नंतर तिला खाऊ वाटलं, मग असं मॉलला वगैरे जाऊन आलो. आणि मग येता येता आम्हाला दिसलं पनवेलमध्ये आंबा महोत्सव सुरू होता, तर त्याच्यामुळे मग तिकडे गेलो. त्याच्यामुळे मला असं वाटलं, हां, जायचं. त्याच्यामुळे असं वाटलं की व्हिडिओ काल केला असतं तर खरंच बरं झालं असतं. पण मी आंबा महोत्सवचे जे काही थोडंसं आहे ते मी शूट केलं थोडंसं, याच्या पुढे मी दाखवते. आणि आधी तसं आधीच शूट केलेली माझी एक रेसिपी आहे आळूवडीची, ते त्याच्यानंतर मी ती शेअर करते. म्हणजे असं होतं कधी कधी मी काहीतरी बनवलं ना की म्हटलं शूट करून ठेवूया, कुठल्या तरी व्हिडिओमध्ये टाकायला होईल, तर असं. तर त्याच्यामुळे मी ती आधीचे जे आत्ताचा व्हिडिओ जो असणार आहे तो आधीच्या व्हिडिओवर डिपेंड असणार आहे. तर मग नक्की बघा, तुम्हाला कशी वाटते सांगा, आवडली तर लाईक करा आणि आणखीन काय तुम्हाला सांगायची इच्छा असेल मला तर ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ बघत असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर प्लीज एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि बघूया आता पुढे काय. चलो.
असं जात होतो पनवेलला रस्त्यावरून एका एका ठिकाणावरून जाऊन, तर इथे आम्हाला दिसलं मध्येच आंबा महोत्सव. म्हटलं बघू तरी या इथे नक्की काय आहे. तर इथे ना छान सुंदर असा कार्यक्रम चालला होता. मस्त विठ्ठल रखुमाईचं गाणं लागलं होतं आणि जणू काही खरोखरच विठू माऊली आपल्याकडे आलेली आहे असा अनुभव आला प्रत्यक्षाने. आणि इथे आलो होतो तेव्हा अचानक आम्हाला दिसले पवनदादा आणि सोनलवहिनी. आणि आज सोनलवहिनींचा होता बड्डे, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा इथे आम्हाला विश करता आलं. आणि ही खूप सारी लोकं जमली होती, मस्त भरपूर सारं सगळं पटांगण भरलं होतं ह्या महोत्सवामध्ये. आणि इथे ना खूप छान असे छोटे छोटे स्टॉल लागले होते. आंबा महोत्सव म्हणजे आंब्याच्या रिलेटेड शॉप्स पण होते आणि इतर पण होते, म्हणजे आंब्यांचे पदार्थ किंवा आंबे वगैरे विकायला, आंब्यांच्या वस्तू वेगवेगळ्या प्रकारच्या असे शॉप्स होते. आणि इतर खाद्य म्हणजे शॉप्स बाकीचे सुद्धा होते इथे. काजू बदामचे इथे आहे, इथे अगरबत्त्यांचं वगैरे होतं. आणि खायचे म्हणजे डोसा वगैरे, वडापाव, पॅटीस वगैरे जे काय असणार ते सगळे शॉप्स होते. खूप छान होतं. सगळीकडचं मी हे करून घेतलं. आणि आता अळूवड्यांची तयारी. आणि मग अशा अळूवड्या करण्यासाठी मी आणि आधी पहिले हे पानाचं ते देठ असतं ना, जे मध्येच असतं, जाड असतं, ते पहिले काढून घेते. त्याच्यामुळे काय होतं, आपण अळूवड्याच्या जेव्हा घडी करतो तेव्हा छान अळूवडीची घडी होते, देठ काय मध्ये येत नाही. म्हणून हे असं पूर्ण अळूवडीचं देठ काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी छोटंसं वाटण करून घेतलं मी. थोडंसं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे मिरची घेतले आणि कोथिंबीर टाकले आणि थोडंसं जिरंसुद्धा टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर टाकून घेतला ओवा आणि हे बारीक पेस्ट करून घेतली. म्हणजे बडीसोपसुद्धा टाकते. मग हे वाटणामध्ये थोडंसं जाडपणा येण्यासाठी असं करून घेतलं आहे मी. त्याच्यानंतर घेतलं जे मेन लागतं आपल्याला आळूवडीसाठी बेसन. बेसन असं प्रमाण नाही सांगू शकत, आळूवड्या म्हणजे पानं जशी असतील त्याप्रमाणे बेसन घ्यायचं. आणि त्याच्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं, म्हणजे अगदी थोडंसं कुरकुरीतपणा येण्यासाठी आतून. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, थोडासा मसाला टाकला. मसाला कमी टाकते कारण का मिरची टाकले वाटणामध्ये आणि लहान मुलांना समजा खायचं असेल तर मग ते अगदीच तिखट नको लागायला, किंवा आळूवडी आपण नुसती पण खातो त्याच्यामुळे ती अगदीच तिखट तिखट नको लागायला, त्याच्यामुळे मी मसालासुद्धा थोडासा कमीच टाकते. त्याच्यानंतर मी टाकते इथे हळद. हळद टाकून झाल्यावरती मग मी इथे जे होतं वाटण ते सगळं टाकून घेते. म्हणजे ना पीठ अगदी असं नुसतं पातळ पातळ पीठ लागत नाही. आणि आलं असेल तर आलं, माझ्याकडे आलं नव्हतं त्याच्यामुळे हे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट वगैरे असते ना ती खूप छान लागते. आणि ती म्हणजे दाताखाली नको यायला म्हणून आणि पातळ छान व्हायला पाहिजे म्हणून मी मिक्सरलाच लावून घेते. आणि मग मिक्सरमध्येच राहिलेलं थोडंसं वाटण असं धुवून घेतलं आहे, म्हणजे ते वाटणसुद्धा अगदी वाया नको जायला. असं छान थोडीशी घट्टसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे ती पानाला लावायची आणि पानामधून ती पेस्ट बाहेर नको यायला म्हणून थोडीशी घट्ट घट्टच करून घ्यायची आहे. आणि छान मग नंतर ती फेटून फेटून घ्यायची. त्याच्यामुळे कसं आहे छान पीठ एकजीव होऊन जातं. त्याच्यानंतर मी टाकते असा चिंचेचा कोळ, म्हणजे आळूची पानं असतात त्याला चिंचेचं म्हणजे चिंच लावतो आपण, कारण का ती जरा हे असतात, त्याच्यामुळे चिंचेचं पाणी टाकायला म्हणजे असं घशाला खवखव वगैरे नाही म्हणून. आळूवडी म्हणजे प्रॉपर काळ्या देठवाली आळूवडी आहे, जी आळूवडीचीच असते. आळूवडीमध्ये पण दोन प्रकार आहेत, तर एक भाजीची आणि एक आळूवडीची, तर त्याच्यामुळे मी ती घेतली. आणि त्याच्यानंतर असं त्याच्यात आता चिंच टाकले म्हणून मग थोडंसं गूळ पण, गुळाचं प्रमाण माझं अगदीच मोजकं असतं, जास्त नसतं, नाहीतर मग ते अगदीच गोड गोड होऊन जातं आणि गोड गोड आळूवडी मला अशी फारशी आवडत नाही, त्याच्यामुळे अगदी थोडंसं टाकलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. खूप वेळा फेटून घेतलं आहे, कारण का गुळ मी चिरून खिचून घेतला होता, त्याच्यामुळे ते पण सुद्धा थोडंसं मेल्ट व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने मी अळूवडीवर असं बेसनाचा लेअर लावते, म्हणजे एक पान सरळ आणि एक पान असं उलटं, अशा पद्धतीने लावते. सुरुवातीला मी असं लावायची एकावर एक पान, पण त्याच्यामुळे काय होतं घडी बसायला जरा म्हणजे घडी प्रॉपर बसत नव्हती. ह्याच्यामुळे काय होतं घडी अशी म्हणजे प्रॉपर सगळीकडे त्याचं पान असतं. आणि घडी करतानासुद्धा मी सगळ्या पानां म्हणजे जशी जशी घडी करते तसं तसं बेसन लावत आहे, म्हणजे कसं अगदीच मोकळं मोकळं लावायला नको, वाटायला नको, असं छान सगळीकडनं लावून घ्यायचं. म्हणजे अशी मी अशी घडी करते. घडी करण्यासाठी पण टेक्निक लागतं. तर हे असं अगदी लहानपणापासून म्हणजे जेव्हापासून मला कळतं तेव्हापासून अळूवडी ही मीच करते घरी.
माहेरीसुद्धा. तर अशा प्रकारे मी अशा छान 3 सेट असे करून घेतलेत. आणि मग ते नंतर म्हणजे वाफवताना असे सुटू नये वगैरे, तर नाहीच सुटणार, पण त्याला मी दोरा बांधून घेते, म्हणजे अगदीच सुटायला नको, म्हणजे थोडंसं फुगतं, त्याच्यामुळे जरा सैलसरच दोरा बांधून घ्यायचा. असे दोऱ्यांचे पण सेट करून घेतलेत, म्हणजे दोन दोन बांधते मी इकडे, दोन दोनचं सेट करून बांधते, म्हणजे कडेला कडापासून सुटायला नको आणि मध्ये मग मग तसंच राहणार ते. आणि मग सगळ्या मी अशा घड्या आहेत त्या छान बांधून घेतल्यात. आणि त्याच्यानंतर मग मी जे स्टीमर आहे ते गरम करत ठेवलं, गॅसवर पाणी टाकून ठेवलं आहे, म्हणजे पाणी एकदा उकळलं ना की पटकन अशा आपल्या आळूवड्या शिजून रेडी होतात. तर मग मी ह्या भांड्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे खाली चिटकायला नको, त्याच्यामुळे असं तेल लावून घेतलं. त्याच्यानंतर हे पाणी गरम झालं ना की त्याच्यामध्ये असं ठेवून घेते. माझी अळूची पानं जरा जास्त मोठी होती, त्याच्यामुळे हे वड्या जरा जास्त मोठ्या झाल्यात आणि मग त्या थोड्याशा मावत नाही आहेत, तरी पण त्या ॲडजस्ट केल्यात आणि मी वाफवायला ठेवून दिल्यात. वरती एक भांडं ठेवलं आहे, कारण का ते वाफेने म्हणजे ते हलतो स्टीमरचं झाकण, त्याच्यामुळे. तर आत्ता झाले जवळजवळ 15 ते 15-20 मिनटं मी शिजवून घेतलं असेल. त्याच्यानंतर ह्या अशा शिजल्यात की नाही बघण्यासाठी ॲज युजल आपण चाकू असा घालून बघतो, तर चाकूला काही बॅटर लागलं नाही, त्याचा अर्थ की आपल्या वड्या छान शिजलेल्या आहेत. माझ्या वड्या इथे छान शिजलेल्या होत्या म्हणून मी असं गॅस बंद करून घेतला आणि पक्कडच्या साहाय्याने हे भांडं काढून घेतलं. आणि मग अशा रेडी आहेत माझ्या मस्त शिजलेल्या अळूवड्या. आणि आपण ह्याला आता पाहिजे त्या आकारानुसार, म्हणजे छोट्या मोठ्या आकारानुसार कट करून घेऊ शकतो. तर मी ह्या अशा मस्त अशा कट करून घेतल्यात आणि तुम्ही डीप फ्राय किंवा शल्लो फ्रायसुद्धा करू शकता. मी इथे अगदीच कमी पण नाही आणि अगदी जास्त पण नाही, असं मीडियम तेल टाकलं आहे आणि अशा छान सगळ्या तळून घेते आहे. अशा सुंदर अशा अळूवड्या कोणाकोणाला आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. वड्यांचे सगळे प्रकार तर माझे फेवरेट आहेतच आणि तुम्हाला काय आवडतं, अळूवडी, कोथिंबीर वडी, ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि इथे ना छान मी अशा गोल्डन
तर अशा क्रिस्पी होईपर्यंत अळूवड्या तळून घेतलेल्या आहेत. म्हणजे अगदी क्रिस्पी अळूवडी असेल ना की ती खायलासुद्धा खूप छान लागते. अशा काढून मी टिश्यू पेपरवरती काढून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने पूर्ण झालेल्या आणि बाकीच्या पण अळूवड्या मी अशाच तळून घेते आणि अशा आहेत रेडी आपली अळूवडी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.
तर असं होतं सर्व. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर एकदा सबस्क्राईब करून घ्या. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.